Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
राहुरी पोलीस ठाण्यात गेल्या काही दिवसापूर्वी हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आता तालुक्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी कंबर कसल्याचे दिसून येत आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात राहुरी पोलीस पथकाने तालुक्यातील बारागाव नांदूर येथे तलवार जवळ बाळगून गावात दहशत करणाऱ्या आरोपीला तलवारीसह ताब्यात घेऊन गजाआड केलाय. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथे एक तरुण तलवार जवळ बाळगून दहशत करत होता, अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या दरम्यान पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, सहाय्यक फौजदार लक्ष्मण आवटी, हवालदार राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, भगवान थोरात, सागर नावले आदी पोलीस पथक सोबत घेऊन तालुक्यातील बारागाव नांदूर येथे धाव घेतली. त्यावेळी बारागाव नांदूर गावातील शिवाजी चौकात सूरज कृष्णा मंडलिक हा तरुण तलवार जवळ बाळगून परिसरात दहशत करताना दिसून आला. पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करत त्याच्या मुसक्या आवळून ताब्यात घेतलंय. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात सूरज कृष्णा मंडलिक वय वर्ष तेवीस, राहणार बारागाव नांदूर याच्यावर शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार लक्ष्मण आवटी हे करत आहेत. राहुरी तालुक्यात अवैध शस्त्राबाबत कोणाला काही माहिती असल्यास ताबडतोब राहुरी पोलीस ठाण्यात माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल असे आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केले. आता गुन्हेगारांची खैर नाही असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही, कारण पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी राहुरी पोलीस ठाण्याचा पदभार घेऊन काही दिवसच उलटले, परंतु त्यांनी आता एकामागून एक धडाकेबाज कारवाया सुरू केल्या आहेत. राहुरी तालुक्याला पाहिजे तसा खमक्या अधिकारी मिळाल्याची चर्चा राहुरी तालुक्यात सुरू आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.